नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण शाळेबाहेर मिळणारे मस्त लहानपणीची आठवण करून देणारे सुके गुलाब जामुन बनवलेत बघा. खूप छान झाले होते चवीला. मुलांना तर हे गुलाब जामुन खूप जास्त आवडतील. नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि तुम्ही बनवल्यावरती कसे झाले ना मंडळी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा गुलाब जामुन किती मस्त झाले, तोडून सुद्धा बघूया आपण. छान आतून रसरशीत झालेत, पाक आतपर्यंत मुरलेला आहे, जाळीसुद्धा खूप भारी पडते. तर इथं बघा आपण गुलाब जामुन बनवण्यासाठी पाव कप दही घेणार आहोत बघा. प्रमाण सगळं अगदी परफेक्ट आहे, तुम्ही सुद्धा या प्रमाणामध्ये बनवून बघा. तर त्यासाठी इथं आपण पाव कप दही घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं दही तुम्ही घेऊ शकता. इथं आपण ताजं दही वापरले घरी बनवलेलं. पाव कप दही घ्यायचं, दह्यामध्ये गाठी गुठळ्या असतील, घट्ट दही असेल तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच आपल्याला पाव कप पाणी टाकून घ्यायचं आहे. पाव कप दही घ्यायचं, छान फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाव कप पाणी टाकून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यामध्येच रंगासाठी आपण इथं एक चिमूटभर लाल लाल रंग वापरला आहे खाण्याचा. तुम्ही याच्या ठिकाणी लिक्विड कलरसुद्धा वापरू शकता. मस्त मिक्स करून घ्यायचा. आता या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग पावडर टाकायची आहे आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून बेकिंग पावडर टाकायचा आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा टाकायचा आहे. दोन्ही टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्येच आपण एक टेबलस्पून तेल टाकून घेतलं आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्ही खात असाल ते रिफाईंड ऑइल वापरू शकता. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला एक कप मैदा टाकून घ्यायचा आहे. मैदा चांगला चाळून टाकायचा, चिमूटभर मीठ टाकायचं म्हणजे गुलाबजामुनची चव आणखी छान लागते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा अशा प्रकारे विस्करच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. अगदी दोन मिनिटांमध्येच गोळा बनवून तयार होतो. शेवटी काय करायचं, थोडंसं एक चमचाभर तेल घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला मिश्रण जास्त प्रमाणामध्ये चिकटत नाही, गोळा मळताना त्रास होत नाही. जास्त मळत बसण्याची गरज नाही, फक्त अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपण दहा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत इकडं पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक कप साखर घ्यायची आहे, पाऊण कप पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम टू मोठ्या गॅसवरती उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे बघा पाकसुद्धा मस्त उकळतोय आपला. आता इथून पुढे मात्र मीडियम टू स्लो गॅस करायचा आणि छान पाच मिनटं पाक शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे मिक्स करतच शिजवून घ्यायचं आहे.
तर इथं बघू शकता पाच मिनटं झाले तर आपला पाक मस्त शिजून तयार झाला आहे. आता याला चेक करून बघायचं आहे. आपण गुलाबजामुनला कसा बनवतो, चिकट थोडीशी तुटती तार जशी असते ना तसा पाक बनवायचा आहे आपल्याला. जास्त पातळ पण नाही बनवायचा किंवा अशी कडक एक तार पण नाही बनवायची. तर अशा प्रकारे बनवायचे. बघू शकता तुम्ही तार बनते परंतु तार आपली तुटते, जास्त कडक तार येत नाही. लगेचच गॅस बंद करायचा आहे. पाव चमचा चिमूटभर वेलची पावडर टाकून घ्यायचे. ही मिक्स करून घ्यायची चांगली पाकामध्ये. शेवटी टाकायची म्हणजे फ्लेवर छान राहतो. आता इथं बघा आपलं पीठसुद्धा छान असं मुरलंय, मस्त भिजून तयार झाले. थोडासा कोरडा मैदा भुरभुरायचा आणि अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आपल्याला. थोडासा मैदा टाकल्यामुळे ना हाताला मिश्रण चिकटत नाही आणि पटकन असा गोळा बनवून तयार होतो. तर इथं बघा मस्त असे आपले गोळे बनवून तयार झालेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लहान मोठे गोळे करू शकता. आता तेलसुद्धा ना मंडळी मीडियम गॅसवरती चांगलं गरम करून घ्यायचं सुरुवातीला आणि स्लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे. जास्त मोठा गॅसही ठेवू नका, मीडियम टू स्लो गॅसवरती गुलाबजामुन आपल्याला छान असे तळून घ्यायचेत. तर इथं बघू शकता मस्त डब्बल फुलतायत बघा. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती जा गुलाबजामुन तळले ना मंडळी तर अजिबात व्यवस्थित आतून जाळी पडत नाही, वरतून पटकन लालसर होतात आणि आतून मात्र कच्चे राहतात. तर इथं बघा मस्त फुललेत आपले गुलाबजाम बनवून तयार झालेत. आता याला काढून घेऊया आणि आपण जो पाक बनवून घेतला होता ना त्याच्यामध्ये लगेचच टाकून घ्यायचं आहे. गरम गरमच टाकून घ्यायचं म्हणजे पाक शोषला जातो व्यवस्थित. मिक्स करून घ्यायचं आणि असंच त्याला दोन मिनटं ठेवून द्यायचं आहे पाकामध्ये. तोपर्यंत आपण दुसरे गुलाबजामुनसुद्धा अशाच प्रकारे तळून घेऊया. हे सुद्धा आपल्याला स्लो टू मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचेत म्हणजे आतून मस्त जाळी पडते आणि पाकामध्ये टाकलं ना पाकसुद्धा आतपर्यंत मुरला जातो. तर हे सुद्धा गुलाबजामुन बघा मस्त टम्म फुगलेत, अगदी गोल झालेत. आता हे सुद्धा काढून घ्यायचेत आपल्याला. आपण जे अगोदर पाकामध्ये गुलाबजाम टाकून घेतले होते ना मंडळी ते आता काढून घ्यायचे. अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. आणि जे आपण तळून गुलाबजामुन घेतले होते ना ते याच्यामध्ये मिक्स करून ठेवायचे दोन मिनटं.
आता हे सुद्धा गुलाबजाम आपल्याला दोन मिनटं पाकामध्ये असेच मिक्स करून ठेवायचे आहेत. एक कप मैद्याच्या गुलाबजामुनला मंडळींना एक कप साखर परफेक्ट होते, एवढाच पाक परफेक्ट होतो, शिल्लकसुद्धा राहत नाही आणि जास्तसुद्धा होत नाही, कमीसुद्धा पडत नाही. तर दोन मिनिटांनंतर बघा हे सुद्धा गुलाबजामुन छान असे मुरलेत पाकामध्ये, हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचेत. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि असंच सुकवून घ्यायचे. आता आणखी छान दिसण्यासाठी आपण याच्यावरती थोडीशी अख्खी साखर भुरभुरली आहे. ओलसर आहे तोपर्यंतच टाकायची, म्हणजे चिकटून बसते. मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ना हे गुलाबजामुन खाण्यासाठी तयार होतात. खूप रसरशीत होतात, तुम्ही बघू शकता. पाक अगदी आतपर्यंत मुरला गेलाय. तुम्ही सुद्धा मंडळी अशा प्रकारे गुलाबजाम बनवून बघा, खूप छान होतात. थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून आरामात स्टोअर करून खाऊ शकता. मुलांना मधल्या वेळेत खायला सुद्धा देऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गुलाबजामुन खाल्लेत का ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.